नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या राज्य कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. त्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ झालेली आहे आणि याबद्दलचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. तर नेमक्या कोणत्या राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 टक्क्याची वाढ झालेली आहे, जाणून घेण्याकरता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, एसटी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंजुरीनंतर हा भत्ता लागू होणार आहे. कामगार करारातील थकबाकीच्या मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येणार असल्याचे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एसटी कामगार संघटनांना दिले आहे. यामुळे गेल्या पंधरवाड्यापासून सुरू असलेले एसटी कामगार संघटनांनी उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. सामंत यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात एसटी कामगार संघटनांचे शिष्टमंडळ यांच्यात मंगळवारी बैठक पार पडली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता करण्याची मागणी बैठकीत पूर्ण करण्यात आली. तसेच कामगार करारातील मूळ वेतनातील विसंगती दूर करून सरसकट 5,000 रुपये देण्याचे मंत्र्यांनी तत्वतः मान्य केले आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी याच आठवड्यात करून फरकाची रक्कम देण्यासाठी वित्त विभागाकडे बैठकीचे आयोजन करण्यात येणार आहे, असे आश्वासन मंत्री सामंत यांनी दिले आहे. यामुळे आझाद मैदानासह राज्यातील चार विभागीय कार्यालयात सुरू असलेले एसटी कामगारांचे उपोषण स्थगिती घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, असे एसटी कामगार संघटनांचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सांगितले. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वार्षिक वेतनवाढ आणि त्यांची थकबाकीसह सन 2016 ते 20च्या कामगार करारातील थकीत रकमेचे समान वाटप करणे या आणि अन्य मागण्यांसाठी एसटी कामगार संघटनेने 11 फेब्रुवारीपासून आझाद मैदानात उपोषण सुरू केले होते. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.